श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, हर हर महादेव. देवाचे देव महादेव सांगत आहेत, आज जो कोणी ही कथा ऐकेल त्याला महादेव सगळ्या दुःखातून अडचणीतून बाहेर काढतील. ही कथा अर्धवट सोडू नका, कारण व्हिडिओच्या शेवटी भगवंताचा आशीर्वाद आणि चमत्कार प्राप्त होण्यासाठी काय करायला हवे हे सांगितले आहे. जेव्हा सर्व लोक तुमची साथ सोडतील तेव्हा फक्त देवाचे नाव घ्या. देव कधीच तुम्हाला एकटं सोडणार नाही. देवाची कृपा हळूहळू पण मिळते खरी, फक्त तुमचा विश्वास असायला हवा. प्रार्थना आणि श्रद्धा हीच खरी संपत्ती आहे, कारण ती तुमच्या सुखात आणि दुःखात नेहमी तुमच्यासोबत राहते. तर चला भक्तांनो, आता आपण कथेला सुरुवात करूया. पण कथेला सुरुवात करण्यापूर्वी स्वामी आई आणि हर हर महादेव कमेंट करा व देवावर विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. भक्तांनो, खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका गावात नामदेव नावाचा एक अतिशय साधा असा पुरुष राहत होता. त्याच्या नावाप्रमाणे तो खूप निष्पाप माणूस होता. त्याला एक मुलगी होती जी लग्नाला आलेली होती. नामदेव हा महादेवांचा खूप मोठा भक्त होता. तो नेहमी महादेवाच्या मंदिरात जात असे. एक दिवसही तो मंदिरात जायचं चुकवत नसे. एके दिवशी तो मंदिरात घरी जात असताना एक ओळखीचा व्यक्ती त्याला भेटतो आणि म्हणतो, अरे नामदेव, कसा आहे? सर्व व्यवस्थित चालू आहे ना? नामदेव म्हणतो, सर्व काही महादेवाच्या कृपेने व्यवस्थित आहे. त्यानंतर तो व्यक्ती म्हणतो, अरे नामदेव, तुझी मुलगी शीला आता लग्नाला आली आहे, आता तू तिचे लग्न करायला हवे. नामदेव म्हणतो, भाऊ, जेव्हा महादेवाच्या मनात असेल तेव्हा होईल की तिचं लग्न. तिच्यासाठी मुलगा देखील पाहिला आहे, आमची बैठक देखील झाली आहे, पण आता लग्न करायचं म्हटलं की हातात पैसा लागतो ना. तेव्हा तो व्यक्ती म्हणतो, ठीक आहे, मी तुला एक सावकाराचं नाव सुचवतो, त्याच्याकडे जाऊन कर्ज घेतो, तुला कर्ज देईल आणि जेव्हा तुझ्याकडे पैसे येतील तेव्हा तू त्याला देऊन टाक. नामदेव म्हणतो, ठीक आहे, चल तू घेऊन चल मला त्या सावकाराकडे. काम झाले तर बघू, नाहीतर सर्व काही महादेव बघतीलच. त्यानंतर ते दोघे सावकाराकडे कर्ज मागण्यासाठी जातात. तिथे गेल्यावर तो व्यक्ती महादेवाची सावकारासोबत ओळख करून देतो. सावकाराला सांगतो, हा नामदेव आपल्या गावातला आहे, त्याला त्याच्या पोरीच्या लग्नासाठी पैसे हवे आहेत. त्यावर सावकार बोलला, किती हवेत पैसे? त्यावर नामदेव म्हणतो, जास्त नाही, 10,000 हवे. त्यावर सावकार बोलला, ठीक आहे, तुला मी पैसे देईल, पण त्याला मी वर्षाला व्याज घेईल. त्यावर नामदेव तयार झाला व सावकाराने दिलेले पैसे तो घरी घेऊन आला. त्याने आपल्या मुलीचं लग्न थाटाने करून दिलं. त्यानंतर तो खूप जास्त मेहनत घेऊ लागला. दिवस दिवस काम करून दिवसाला 25 रुपये हाजरीने तो दुसऱ्याच्या शेतात राबू लागला. असे करून करून त्याने ते पैसे जमा केले.
खूप जास्त मेहनत झाली होती त्याची. दिवसभर तो शेतामध्ये राबायचा आणि संध्याकाळी महादेवाच्या मंदिरात जाऊन भजन करत असे महादेवाचं. खूप दिवसांनी त्याच्याकडे जेव्हा पैसे जमा झाले तेव्हा तो सगळे पैसे घेऊन व्याजासकट सावकाराकडे घेऊन गेला व सावकाराला बोलला, सावकार, तुमचे खूप खूप उपकार, तुम्ही मला पैसे दिले, हे घ्या पैसे व त्याचे व्याज. त्यावर सावकार बोलला, अरे वा नामदेव, तू खूप लवकर पैसे दिले आहेस, चल मी तुला पावती लिहून देतो, तू मला सगळे पैसे वापस केले आहे त्याचे. तो म्हणतो, ठीक आहे सावकार. मग सावकार त्याला 10,000 आणि व्याज दिली आहे अशी पावती देतो व म्हणतो, नामदेव, ही पावती वाचून घे. त्यावर नामदेव म्हणतो, सावकार, मला काही लिहिता वाचता येत नाही, मी अशिक्षित माणूस आहे. लगेचच तो सावकार म्हणतो, चला आता आपली हीच वेळ आहे पैसे कमवण्याची, आपण नामदेवला वेड्यात काढूया. आणि तो नामदेवला म्हणतो, अरे नामदेव, त्याच्यात काहीतरी लिहायचं राहिले, ती पावती माझ्याकडे वापस दे. नामदेव त्याच्याकडे ती पावती वापस देतो. सावकार घरात जातो आणि ती पावती घरात ठेवून दुसरी पावती त्याला लिहून देतो, ज्याच्यामध्ये त्याने काही लिहिलेलं नसतं. 4-5 माणसांची नावं लिहून तो ती पावती देतो असेच आकडे टाकून. आणि तीच पावती घेऊन नामदेव घरी जातो. जाता जाता ती पावती महादेवाच्या मंदिरात महादेवाच्या चरणाशी ठेवतो व घरी जाऊन व्यवस्थित नीट ठेवतो. एक दिवस नामदेव रस्त्यांनी चालत असताना सावकार त्याला आवाज देतो, अरे नामदेवा थांब. त्यावर सावकाराला नामदेव म्हणतो, काय झालं सावकार, तुम्ही मला आवाज का दिला? सावकार म्हणतो, अरे किती दिवस झालं तू माझ्याकडून 10,000 रुपये घेऊन गेला होतास, तू अजून परत केले नाही. त्यावर नामदेव आश्चर्यचकित होतो, म्हणतो, सावकार खोटं कशाला बोलताय, मी स्वतः तुमच्या घरी येऊन व्याजासोबत पैसे दिले आहेत तुम्हाला आणि तुम्ही त्याची पावती देखील दिली आहे. त्यावर सावकार म्हणतो, कसली पावती, तू आलाच नाहीस माझ्याकडे. नामदेव म्हणतो, माझ्याकडे ती पावती आहे. त्या दोघांचा चालू असलेला गोंधळ पाहून गावातील लोक तिथे जमा होतात व म्हणतात, काय झालं नामदेव, काय झालं सावकार? त्यावर सावकार म्हणतो, बघा ना, मी नामदेवाला पैसे दिले होते त्याच्या मुलीच्या लग्नासाठी, त्याला मी वेळेवर मदत केली आणि आता तो माझे पैसे वापस करत नाही. त्यावर नामदेव म्हणतो, गावकऱ्यांनो, मी याचे पैसे वापस केले, हा माणूस खोटं बोलत आहे, आता त्यांनी मला पावती देखील दिली होती. त्यावर गावकरी म्हणतात, ठीक आहे नामदेव, तुला त्यांनी पावती दिली आहे ना, तू ती पावती घेऊन ये. ती पावती जर असेल तुझ्याकडे तर मग काही शंकाच नाहीये, हा सावकार खोटं बोलतो, आणि जर ती पावती तुझ्याकडे नसेल तर तू खोटं बोलतोस. नामदेव घरी जातो व ती पावती घेऊन येतो. ती पावती गावकऱ्यांना दाखवतो. गावातील एक शिक्षित मुलगा ती पावती वाचतो आणि म्हणतो, अरे याच्यामध्ये तर सावकाराने लिहिलं आहे की 10,000 रुपये आणि व्याज दिलं आहे म्हणून नामदेवनी. ते पाहून सावकार आश्चर्यचकित होतो.
त्याला घाम फुटतो, असं कसं शक्य आहे बरं? तो ती पावती दाखवा मला म्हणतो आणि बघतो तर काय, ती तीच पावती होती जी सावकाराने स्वतःच्या घरात ठेवली होती आणि चुकीची पावती ज्याच्यावरती काही लिहिलं नव्हतं, चुकीचं लिहिलं होतं, ती नामदेवाला दिली होती. पण ती पावती बदल कशी झाली? नामदेवाला माझ्या घरातली पावती कशी पोहोचली? तो आश्चर्यचकित झाला होता. गावातल्या लोकांनी त्याला खूप ओरडले, त्याला म्हटले, तू चुकीचा आहेस, तू खोटारडा आहेस, आता आम्ही तुझ्याकडून कोणीच कर्ज घेणार नाही. तिथून सावकार घरी निघून जातो आणि घरी जाऊन बघतो तर ती पावती घरातून गायब झालेली आणि त्या जागी त्याने जी नामदेवाला चुकीची पावती दिली होती ती पावती आलेली. त्याला कळालं की महादेवाची साथ नामदेवाला आहे आणि तो महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाची माफी मागतो व गावात येऊन नामदेवाची देखील माफी मागतो. अशा प्रकारे महादेवाच्या साथीने नामदेवावरचे संकट दूर झाले.